समोर असलेल्या विद्यार्थ्यांनी त्या सर्वांनी आपल्या व्यासपीठासाठी ट्रॉली येत आहे, कृपया त्या ट्रॉलीसाठी जागा करून द्यावी.
काम करावं लागतं.
येणाऱ्या पुढील भावी पिढीचे स्वप्न मरू नये म्हणून परभणीत मेडिकल कॉलेज झालंच पाहिजे.
मला माझी इच्छा नसताना देखील दुसऱ्या फील्डमध्ये जावं लागलं. मला MBBS करायचं होतं, परंतु काही कारणामुळे मेडिकल कॉलेज नसल्यामुळे मला दुसऱ्या फील्डमध्ये जावं लागलं. मी खासदारांना अशी विनंती करते की त्यांनी आमच्यासाठी परभणीमध्ये मेडिकल कॉलेज उपलब्ध करून द्यावे.
परभणीकरांना दिलासा देणारा निर्णय शासनाकडून अपेक्षित आहे. परभणी शहरामध्ये राब राब राबणारा शेतमजूर असेल, शेतकरी असेल, सामान्य गरीब कुटुंबातला माणूस असेल, ज्यावेळेस आजारी पडतो, एखादं लहान बाळ, एखादी बाई डिलिव्हरी होताना तिचं बाळ अडवल्या जाते, त्यावेळेस तिला इथं इलाज केला जात नाही, तिला नांदेडला किंवा औरंगाबादला रेफर केलं जातं. घेऊन जा, औरंगाबादला घेऊन जा. आणि मग परभणीत आहे काय? म्हणून माझ्या ह्या एका सामान्य नागरिकाला एखाद्या खाजगी दवाखान्यात जाऊन इलाज करण्याची क्षमता सदन माणसाची असू शकते, पण सामान्य शेतकरी आणि शेतमजुराची काय अवस्था असेल हे तुम्ही आम्ही जाणू शकत नाही. म्हणून या सामान्य माणसाला जर खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर सुविधा द्यायच्या असतील तर आपल्याला या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणीमध्ये सुरू होणं गरजेचं आहे. हे विषय त्या दृष्टीने जरी असला तरी शैक्षणिक मागासलेपण आमच्या जिल्ह्याचं आहे. मराठवाड्यामध्ये एकूण मेडिकलच्या 550 जागा आहेत, खानदेशमध्ये 1,500 जागा आहेत, विदर्भामध्ये जवळजवळ 1,500 ते 2,000 हजार जागा विदर्भात आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मला वाटतं सगळ्यात मोठ्या जागा आहेत. मला या ठिकाणी आपल्याला विनंती करायची आहे की मराठवाड्याने असं काय पाप केलंय की जेणेकरून आमच्यावर सातत्यानं अन्याय, एकीकडे निसर्ग कोपतोय आणि शासन सुद्धा आमच्यावर कोपतंय, ती कुठेतरी जाणीव शासनाला झाली पाहिजे. म्हणून आज माझ्या विद्यार्थी बांधवांनी या ठिकाणी शासनाचा आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. आज या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणीला काय मिळालं पाहिजे? कारण लातूरला 2 मेडिकल कॉलेज आहेत, एक शासकीय आहे, एक खाजगी आहे. नांदेडला आहे, संभाजीनगरला 2 आहेत, बीडला आहे अंबाजोगाईचं, जालन्याला आहे अल्पसंख्याकचं, पण परभणी हिंगोलीमध्ये कॉलेज नाहीये. आणि ते परभणी हिंगोलीच्या दृष्टीनं परभणीला मेडिकल कॉलेज व्हावं अशी मनोमन धारणा सर्वसामान्यांची असल्यामुळं आम्ही JP Nadda साहेब केंद्रीय आरोग्य मंत्र्याकडे या ठिकाणी निवेदन केलं. त्यांनी मला 3 महिन्यानंतर उत्तर दिले की आपल्याला राज्य सरकारकडेच मागणी करावी लागेल. मी 2 महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्याला, वैद्यकीय आरोग्य शिक्षण मंत्री गिरीश महाजन असतील, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, रामदासभाई असतील, सुभाष देसाई असतील आणि उद्धव साहेब असतील, सगळ्यांना भेटून या संदर्भातल्या पत्र दिलेले आहेत. निश्चित मी आपल्याला खात्री देऊ शकतो की आपला रेटा, आपली मागणी ही जेवढी तीव्रतेने या ठिकाणी मागणी मांडल्या जाईल, आपल्याला आत्मविश्वासानं सांगतो की आपल्याला वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण या आंदोलनामध्ये आम्ही कुठे मागे पडता कामा नये, एवढीच आपल्याला विनंती करतो. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या या ठिकाणी रोष व्यक्त केलाय, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. येणाऱ्या 21 तारखेला या परभणी नगरीतल्या सगळ्या माय भगिनी या रस्त्यावर येणार आहेत आणि त्या भगिनींचा मोर्चा या ठिकाणी या जिल्हाधिकारी कार्यालयावर पुन्हा एक धडकणार आहे. आंदोलनाची आता ही धार पेटत आलेली आहे. आता हे कोणत्याही परिस्थितीत कॉलेज मिळवल्याशिवाय थांबणार नाही, हे आपल्याला या ठिकाणी आत्मविश्वासानं सांगतो. या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या मित्रांना, भगिनींना, बंधूंना विनंती करतो की येणाऱ्या 21 तारखेला ज्या दिवशी या आंदोलनाची, महिलांच्या आंदोलनाची सुरुवात होईल, आपल्या सदस्यांना, आपल्या घरातली आई असेल, बहीण असेल, या सर्वांना आपण या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं पाहिजे. आणि येणाऱ्या 21 तारखेला महिला मोर्चाच्या रूपाने या ठिकाणी या वैद्यकीय महाविद्यालयाच्या आंदोलनाला पुन्हा एकदा तळपती तार देण्यात येणार आहे. म्हणून माझ्या ह्या सर्व उन्हातान्हात आलेल्या माझ्या सर्व लहान थोर बंधू भगिनींना मी सलाम करतो. आपण या ठिकाणी एका चांगल्या कार्यासाठी पुढाकार घेतलात, त्याबद्दल आपलं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.